पुण्यानंतर मुसळधार पावसाचा फटका कोल्हापूर जिल्ह्याला बसला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी नागरी वस्तीमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळते. अनेक ठिकाणी अनेक गावांमध्ये बोटींमार्फत नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात येत आहे. कोल्हापूर शहरात पुराचं पाणी शिरल्याने कोल्हापूर शहरातील अनेक मार्ग बंद करून वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नरसिंहवाडी मंदिर पाण्याखाली गेले आहे. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पुरामुळे नरसिंहवाडी मंदिर पाण्याखाली गेल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागतोय. शिरोळ तालुक्याला पुराचा धोका, त्यामुळे या शिरोळ तालुक्यातील विविध गावांतील नागरिकांना देखील स्थलांतर करण्यात आले.